आणि आताची महत्त्वाची बातमी ती म्हणजे छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री खात्यासंदर्भात निर्णय घेतील असं म्हणत शपथविधीनंतर भुजबळांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद् विवेकबुद्धीने पार पाडेन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
जो सब जो अभी अच्छा हुआ आखिरी बार, तो सब अच्छा है।
इसके पहले हमने देखा है आपने जो विभाग लिए हैं काफी सराहनीय तरीके से संभाले गए हैं. आगे इस विभाग की उम्मीद है क्या कुछ जो है मांग?
वो तो जो है मुख्यमंत्री और जो मुख्यमंत्री तय करेगा वो सब, वो कोई प्रॉब्लम नहीं है।
कौन से विभाग की इच्छा जताई कौन से विभाग की इच्छा जताई गई है अगर?
अरे हमने कुछ विभाग विभाग कुछ नहीं, जो देगा वो करेगा, वो सब चलता है। अभी जो है 91 से जो मैं मंत्री बनते आया हूँ, अभी सारे जो है विभाग संभाले हैं हमने। चलिए, होम मिनिस्ट्री से लेकर सब, चलिए।
ठीक.
भुजबळ साहेब काय कुठे नाराज होते अशातला काय भाग नाही. सुरुवातीला त्यांनी त्यांच्या भावना जरूर त्या ठिकाणी व्यक्त केल्या होत्या, परंतु राष्ट्रवादी Congress पक्षाच्या कोर ग्रुपने एकत्रितपणाने बसून या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानुसार आज छगन भुजबळ साहेबांनी मंत्रिपदाची शपथ त्या ठिकाणी घेतलेली आहे.
उनकी शुरुआत Shiv Sena से हुई, नगर सेवक से लेके मेयर से शुरुआत हुई और वो उनको आगे विधायक बन गए, मंत्री बन गए और कई पद उन्होंने संभाले हैं। इसलिए एक अनुभवी नेता के रूप में उनको जाना जाता है और आज उनका फिर से शपथविधि हुआ है। मैं उनको बहुत बहुत बधाई देता हूँ और उनको शुभकामनाएं देता हूँ। उनके अनुभव का निश्चित रूप से सरकार को फायदा होगा।
जे कार्यकर्ते छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदाची वाट पाहून होते तेच कार्यकर्ते आता आनंदल्याचं पाहायला मिळतंय. छगन भुजबळांच्या शपथविधीनंतर कार्यकर्त्यांचा जल्लोष पाहायला मिळालाय. नाशिकमध्ये कार्यकर्त्यांकडून फटाके फोडून पेढे वाटण्यात आलेले आहेत. तर आपण ही दृश्य पाहतोय. मंत्रिमंडळात आता छगन भुजबळ यांची एंट्री झालेली आहे. कित्येक दिवस छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं नाराज होते आणि कार्यकर्त्यांमध्ये आणि समर्थकांमध्ये सुद्धा नाराजी पसरल्याचं पाहायला मिळत होतं. हे छगन भुजबळ जे अजित पवारांवर त्यावेळी टीका करत होते, आता तेच छगन भुजबळ अजित पवारांबरोबर हसताना पाहायला मिळालेले आहेत. आणि आता दुसरीकडे नाशिक आणि येवल्यात सुद्धा कार्यकर्त्यांमध्ये जल्लोष आहे.
आज नामदार भुजबळ साहेबांची जेव्हा शपथविधी झाली त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सगळेच हितचिंतक, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, सगळे ओबीसीच्या कार्यकर्त्यांमध्ये एक आनंदाचं वातावरण झालं आहे. याबद्दल मी महायुती सरकारचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असो, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असो, उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब असो, सगळ्यांचे आम्ही आभार मानतो.
सर्व आमचे राष्ट्रवादी Congress चे पक्ष असेल, समता परिषदेचे पदाधिकारी असतील, सर्वांचं उत्साहाचं वातावरण आहे. आम्ही गेल्या 6-8 महिन्यापासून पूर्ण ताकदीने अजितदादा पवार असतील व राज्याचे मुख्यमंत्री असतील यांच्याकडे मागणी करत होतो की सन्मानाने भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात स्थान द्या. आज कुठेतरी ते स्थान मिळालेलं आहे सन्मानाने, त्यामुळं सर्वांचं उत्साहात वातावरण आहे. त्याचबरोबर आम्ही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार व राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी देखील करणार आहोत की येत्या कुंभमेळ्याचं चांगलं नियोजन करण्यासाठी भुजबळ साहेबांचा अनुभव लक्षात घेता भुजबळ साहेबांना पालकमंत्रीपद मिळावं यासाठी देखील आम्ही मागणी करणार आहोत.
दरम्यान छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. येवल्यात भुजबळांच्या समर्थकांकडून जल्लोष करण्यात आलाय. संपर्क कार्यालयाबाहेर फटाके फोडत पेढे भरवत आनंद साजरा करण्यात आलाय.
दरम्यान आपण पाहतोय अगदी छगन भुजबळ यांची मंत्रिमंडळात एंट्री झालेली आहे. छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ राजभवनात घेतल्याचं पाहायला मिळत आहे. यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ आणि Ajit Pawar सुद्धा उपस्थित होते. हेच छगन भुजबळ जे मंत्रिमंडळात स्थान न दिल्यानं नाराज सुरू होते आणि त्याचबरोबर आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुद्धा आहेत आणि याच पार्श्वभूमीवर भुजबळांची मंत्रिपदावर वर्णी लागणं हे महत्त्वाचं आहे.
माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा व अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे यांचं भुजबळ साहेबाच्या वती, भुजबळ साहेबाच्या कार्यकर्ता म्हणून एक मी सर्वांचं अभिनंदन करतो व साहेबांना त्यांना मंत्रिपद दिल्याबद्दल सर्वांचं आम्ही येवलेकर शताक्षर ऋणी आहोत.
दरम्यान छगन भुजबळ हे मंत्रिपदावर विराजमान झाले, मात्र काहींना म्हणजेच त्यांच्या विरोधकांना छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिल्यानं त्यांची आता चिडचिड होऊ लागलेली आहे. छगन भुजबळांच्या मंत्रिपदावरून अंजली दमानिया यांनी टीका केली. एका भ्रष्ट मंत्र्याच्या जागी दुसरा भ्रष्ट मंत्री येणार का, सभ्य माणसं मिळत नाहीत का राजकारणात, असं दमानिया यांनी म्हटलेलं आहे. तर किळस वाटते महाराष्ट्राच्या राजकारणाची, असंही दमानिया यांनी म्हटलंय.
मला तर खरंच वाटतंय की राजकारणात यांना काय नाईलाज आहे की यांना चांगली माणसं मिळत नाही. म्हणजे एक भ्रष्टाचारी मंत्री गेल्यानंतर परत दुसऱ्या भ्रष्टाचारी मंत्री आणण्याची अशी काय गरज आहे यांना, मला खरंच कळत नाही. काय याच्यातनं एक संदेश आहे माझ्यासारख्या लोकांना की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही. मी जसं सिंचन घोटाळ्याविरुद्ध लढले, भुजबळांविरुद्ध लढले, धनंजय मुंडे विरुद्ध लढले, खडसेंविरुद्ध लढले, म्हणजे याच्यातनं हे कदाचित आम्हाला संदेश देत असतील की तुम्ही लढून काहीच फरक पडणार नाही, तुम्ही लढा, तुम्हाला काय आम्हाला जे आम्हाला करायचंय ते आम्ही करत राहणार, हाच संदेश याच्यातनं येताना दिसतोय.
तर अंजली दमानिया यांचं ट्विट आपण पाहतोय. त्यांनी आधी ट्विट केलं आणि त्यानंतर त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मंत्रिमंडळात ओबीसी समाजाचा आवाज घुमणार असं म्हणण्यात आलेलं आहे. मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी प्रतिक्रिया दिली आहे.
या महाराष्ट्र सरकारचा शपथविधी झाला त्यावेळी छगन भुजबळ साहेबांना जाणून बुजून त्यावेळी डावलण्यात आलं होतं. त्यामुळे तमाम महाराष्ट्र ओबीसी नेते आणि कार्यकर्त्यांच्यामध्ये प्रचंड नाराजी सुरू होत होता. आम्ही आंदोलन सुद्धा त्यावेळी केली होती, परंतु आज पुन्हा भुजबळ साहेबांचा शपथविधी जो आहे तो झालेला आहे आणि त्याबद्दल भुजबळ साहेबांचे मी अभिनंदन करेनच, महाराष्ट्रात तमाम ओबीसी कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करेन. त्याचप्रमाणे महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, अजितदादा पवार आणि Eknath Shinde साहेब यांचंही मी मनपूर्वक आभार मानेन, त्यांचं अभिनंदन करेन. पुन्हा एकदा त्यांनी ओबीसी नेत्याला न्याय दिला. आता मंत्रिमंडळामध्ये ओबीसीचा आवाज जो आहे तो पुन्हा घुमल्याशिवाय राहणार नाही.